चालू घडामोडी प्रश्नसंच, 9 जुलै 2025. 1. नुकतेच कोणता भारतीय राज्य 100% सौर ऊर्जेवर चालणारे पहिले राज्य ठरले आहे? अ. गुजरात, ब. केरळ, क. सिक्कीम, ड. राजस्थान. उत्तर ब. केरळ. 2. भारताच्या नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण 2025मध्ये काय विशेष भर दिला आहे? अ. ग्रामीण क्रीडा संकुल, ब. महिला क्रीडापटूंना अनुदान, क. शालेय स्तरावर क्रीडा प्रशिक्षण, ड. वरील सर्व. उत्तर ड. वरील सर्व. 3. नुकतेच कोणत्या भारतीय कंपनीने पहिली स्वदेशी क्वँटम चिप तयार केली आहे? अ. TCS, ब. इस्रो, क. सीडॅक, ड. इन्फोसिस. उत्तर क. सीडॅक. 4. भारत आणि कोणत्या देशाने नुकतीच सागर सुरक्षा युती, मॅरिटाईम पॅक्ट साईन केली? अ. इंडोनेशिया, ब. मोजाम्बिक, क. ऑस्ट्रेलिया, ड. थायलंड. उत्तर अ. इंडोनेशिया. 5. नुकतेच कोणत्या भारतीय शहराला युनेस्को लर्निंग सिटी 2025 म्हणून मान्यता मिळाली आहे? अ. भुवनेश्वर, ब. कोहिमा, क. अहमदाबाद, ड. गुवाहाटी. उत्तर अ. भुवनेश्वर. 6. 2025मध्ये भारतात सुरू झालेल्या ॲग्री AI मिशनचा उद्देश काय आहे? अ. शेतकऱ्यांना AI प्रशिक्षण, ब. कीटकनाशकांचे स्मार्ट निरीक्षण, क. पिकांचे डिजिटल विश्लेषण, ड. वरील सर्व. उत्तर ड. वरील सर्व. 7. राष्ट्रीय लोकसंख्या स्थिरता दिन भारतात कधी साजरा केला जातो? अ. 9 जुलै, ब. 11 जुलै, क. 1 जुलै, ड. 15 जुलै. उत्तर अ. 9 जुलै. 8. नुकतेच कोणत्या भारतीय महिला उद्योजकेला एशिया वुमेन स्टार्टअप आयकॉन 2025 पुरस्कार मिळाला आहे? अ. दिव्या गोखले, ब. मिनल वाळके, क. आकांक्षा बाफना, ड. श्रेया गुप्ता. उत्तर क. आकांक्षा बाफना. 9. भारताने नुकत्याच सुरू केलेल्या ई नॅशनल एम्प्लॉयमेंट एक्सचेंज या पोर्टलचा उद्देश काय आहे? अ. बेरोजगारांसाठी थेट रोजगार, ब. उद्योगांसाठी नोंदणी, क. स्किल ट्रॅकिंग, ड. वरील सर्व. उत्तर ड. वरील सर्व. 10. नुकतेच कोणत्या मंत्रालयाने इकोरेल इंडिया मोहिमेची सुरुवात केली आहे? अ. पर्यावरण मंत्रालय, ब. रेल्वे मंत्रालय, क. ऊर्जा मंत्रालय, ड. नीती आयोग. उत्तर ब. रेल्वे मंत्रालय.